एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक 50 वर्षीय पुरुष होता. पण मात्र त्या पुरुषाला जरा रंगीन दुनियेचा नाद होता. म्हणजे पार्ट्या करणं, पबमध्ये जाणं, स्पामध्ये जाणं, मसाज पार्लरमध्ये जाणं, महिलांसोबत तरुणींसोबत जास्तीत जास्त वेळ घालवणं असा नाद त्या पुरुषाला लागलेला होता. मग एक दिवस तो 50 वर्षीय पुरुष एका 21 वर्षीय तरुणीला एका स्पा सेंटरमध्ये घेऊन गेला. त्या ठिकाणी पार्टी होती, मसाज करायची होती आणि मग मसाज पार्लरमध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीनं मसाज करतात, एन्जॉय करतात, अगदी त्याच पद्धतीनं तो पुरुष त्या तरुणीला घेऊन त्या मसाज पार्लरमध्ये गेला. पार्टी केली, दारू पेली, वेगवेगळ्या तरुणींसोबत राहिला आणि जेव्हा मध्यरात्र झाली तेव्हा घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईची. मुंबईतील जे वरळी नाका परिसर आहे, याच वरळी नाका परिसरामध्ये 23 जुलैच्या रात्री 12:30च्या सुमारास घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी राहणारा म्हणजे या परिसरात आलेला एक 50 वर्षीय पुरुष आहे, त्याचं नाव आहे गुरु सिद्धप्पा वाघमारे उर्फ चुलबुल पांडे. अशा पद्धतीचा नावाचा पुरुष, 50 वर्ष त्याचं वय होतं आणि एका 21 वर्षीय तरुणीला घेऊन तो एका स्पा सेंटरमध्ये म्हणजे मसाज पार्लरमध्ये गेलेला होता. तारीख होती 24, माफ करा, तारीख होती 23 जुलैची. 23 जुलैच्या रात्री तो तरुणीला घेऊन स्पामध्ये गेला, ते मसाज पार्लरमध्ये गेला आणि त्या ठिकाणी त्याची मालिश करण्यासाठी आतमध्ये गेलेला होता. पण मात्र आतमध्ये गेल्यानंतर बराच वेळ झाला, मध्यरात्र झाली आणि मध्यरात्र झाल्यामुळं बरेच लोक त्या स्पा सेंटरमधून बाहेर गेले आणि आतमध्ये फक्त ती तरुणी आणि तो पुरुष दोघंच जण होते. मग काही वेळानंतर दोन पुरुष त्या ठिकाणी गेले, म्हणजे दोन व्यक्ती त्या स्पा सेंटरमध्ये गेले, आतमध्ये गेले आणि मग आतमध्ये धडामकून मोठा आवाज झाला आणि आवाज झाल्यानंतर जे बाहेर गेलेले लोक होते ते पळत पळत पुन्हा वापस आले आणि आतमध्ये नेमकं काय घडलंय हे बघण्यासाठी आतमध्ये गेले. तेव्हा त्यांना तो 50 वर्षीय पुरुष हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसल्यामुळं तात्काळ या घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. पोलिसांचं पथक घटनास्थळी आलं, पंचनामा केला, मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आणि मग त्या व्यक्तीची ओळख पटवण्यात आली आणि त्यामधूनच त्याचं नाव समोर आलं की त्याचं नाव गुरुसिद्धप्पा वाघमारे उर्फ चुलबुल पांडे आहे म्हणून. मग आता चुलबुल पांडे नेमका कोण आहे, काय आहे, त्याला नेमकं कोणी मारलंय आणि जे दोन व्यक्ती आतमध्ये आले होते ते नेमके कोण होते हे पोलिसांना तपास करायचा होता आणि यामधून त्या आरोपींना पकडायचं होतं. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास केला तेव्हा समजलं की हा जो चुलबुल पांडे आहे हा हिस्ट्री शीटर आहे, याच्यावर सुद्धा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत आणि तो पोलिसांचा खबरी म्हणून काम करायचा असं सुद्धा त्यांनी या अगोदर सांगितलेलं होतं. आणि मग त्याला नेमकं कोणी मारलं होतं हाच तपास पोलिसांना करायचा होता. पोलिसांनी जेव्हा त्या परिसरामध्ये लावलेले CCTV कॅमेरे तपासले होते, त्या CCTV कॅमेऱ्याच्या फुटेजवरून समजलं की जेव्हा ती तरुणी आणि हा आतमध्ये होते त्या स्पामध्ये, तेव्हा दोन व्यक्ती त्या ठिकाणी आले आणि ते या व्यक्तीला ठार करून निघून गेले. पण मात्र ते नेमके का आले होते, त्यांचा उद्देश काय होता हे पोलिसांना सिद्ध करायचं होतं. मग पोलिसांनी जेव्हा त्याच्यासोबत असणारी जी तरुणी आहे आणि ज्यांच्यासोबत त्यानं पार्टी केली आहे त्यांना ताब्यात घेतलं, त्यांची चौकशी केली, तेव्हा समजलं की हा जो चुलबुल पांडे आहे त्याचा 17 जुलैला वाढदिवस होता आणि वाढदिवस असल्यामुळं त्यानं 17 जुलैला वाढदिवस सेलिब्रेटसुद्धा केला. पण मात्र त्याचं नेहमी स्पामध्ये, पार्लरमध्ये, पार्टीमध्ये जाणं येणं होतं. मग त्याच पद्धतीनं 23 जुलैला सुद्धा तो त्याच्या 21 वर्षीय गर्लफ्रेंडला घेऊन या स्पा सेंटरमध्ये गेला होता आणि या स्पा सेंटरमध्ये गेल्यामुळं त्याचे अनेक वेळा जाणं येणं असल्यामुळे या ठिकाणचे जे काही त्याचे कस्टमर आहेत, त्या ठिकाणचे काम करणारे लोक आहेत, हे त्याच्या चांगल्या ओळखीचे झालेले होते. मग चांगल्या ओळखीचे झाले असल्यामुळं ते म्हणले की काय बाबा तुमचा वाढदिवस होता 17 तारखेला, तुम्ही काय पार्टी दिली नाही काय नाही, आम्हाला तुमच्याकडून पार्टी पाहिजे. मग पार्टी पाहिजे म्हणून ते म्हणे मग ठीक आहे, तुम्ही काय करा, तुमचं काम लगेच आटपा आणि आपण लगेच पार्टी करायला जाऊ. मग तो त्यांच्या मित्रासोबत, त्याच्या गर्लफ्रेंडसोबत घेऊन सगळ्यांना एका याच्यामध्ये गेला, पबमध्ये गेला त्या ठिकाणी आणि त्यांच्यासोबत पार्टी करू लागला. पार्टीमध्ये मस्त त्यांनी दारू बिरू पिली, सगळे दारूच्या नशेमध्ये टूल झाले आणि मग दारू पिल्यानंतर ते मसाज करण्यासाठी त्या मसाज सेंटरमध्ये गेले आणि मसाज सेंटरमध्ये गेल्यानंतर रात्री 12:30च्या दरम्यान अशा पद्धतीनं घडलं आणि त्या व्यक्तीला ठार करण्यात आलेलं आहे. असं त्याच्या जे सोबत होते तिघंजणं त्यांना ताब्यात घेतलं आहे, त्यांची चौकशी सुरू आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये एका व्यक्तीला पालघर जिल्ह्यातील नालासोपारा इथून अटक करण्यात आली आहे. तो पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्याला मुख्य मारण्याचा उद्देश काय आहे हे पोलीस तपासातून समोर येणारच आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. आता 50 वर्षीय पुरुष होता आणि ती 21 वर्षीय तरुणी होती. दोघांमध्ये कुठेही वयाचं तारतम्य नव्हतं, त्याच्यापेक्षा दुप्पट वर्षाचा तो पुरुष होता आणि त्याच्यासोबत ती तरुणी गेलेली होती आणि त्या पुरुषानं सुद्धा या तरुणीसोबत जायला नको होतं, कारण की त्या तरुणीसोबत गेल्यामुळंच हे सगळं घडलंय असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. पण मात्र खरं का नेमकं कारण काय हे पोलीस तपासातून सिद्ध होणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा काही आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आपण तुम्हाला आपल्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्हाला जे काय वाटत असेल ते कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.